चालू. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता प्रश्न घ्या, सगळ्यांनी प्रश्न लिहून घ्या. आठ स्टार स्टार तीन या चार अंकी संख्येत एट स्टार स्टार थ्री या चार अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून या चार अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक सातशे वीस आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक सातशे वीस आहे. तर तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक सातशे वीस आहे तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पर्याय पहा, सात आठ नऊ चार. पहिला पर्याय सात आहे, दुसरा पर्याय आठ आहे, तिसरा पर्याय नऊ आहे आणि चौथा पर्याय चार आहे. आता एक तर आपल्याला हे पर्याय वापरावे लागतील की या ठिकाणी हा सात पर्याय वापरला तर संख्या तयार होणार आहे सत्याऐंशी हजार सातशे सॉरी आठ हजार सातशे त्र्याहत्तर. मग यांच्या स्थानिक किमतीतला फरक जर सात घेतला तर या सातची स्थानिक किंमत सातशे होईल, या सातची किंमत सत्तर होईल आणि याच्यामधला फरक जर पाहिला तर तो दहातनं सात तीन गेले सात राहिले, इथं आजचा घेतला दहातनं आठ गेले दोन राहिले आणि इथे आठमधनं एक गेले सहा राहिले, सहाशे सत्तावीस येईल. ओके, दहातनं सात दहातनं तीन गेले सात राहिले, दहातनं आठ गेले दोन राहिले, सातातनं एक गेला सहा राहिले. म्हणजे यांच्यामधला स्थानिक किमतीमधला फरक सहाशे सत्तावीस येईल. आपल्याला त्यांनी सातशे वीस सांगितला, येतोय का? नाही. आता दुसरा पर्याय वापरला तर संख्या हा आठ वापरला तर संख्या तयार होणार आहे आठ हजार आठशे त्र्याऐंशी आणि मग यांच्या स्थानिक किमतीतला फरक या आठची स्थानिक किंमत होणार आहे आठशे, या आठची स्थानिक किंमत होणार आहे ऐंशी आणि याच्यामधला फरक काढला तर शून्यातनं शून्य गेले शून्य राहतात, शून्यातनं आठ जात नाहीत, मनाचा हातचा घेतला देऊन टाकला, दहातनं आठ गेले दोन होतात, आठातनं एक गेले सात, म्हणजे सातशे वीस येतोय, उत्तर येत आहे. म्हणजे या ठिकाणी दोन्हीकडे आठ आणि आठ हा अंक आहे, म्हणजे स्टारच्या जागी आठ हा अंक येणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. मग असे पर्याय वापरावे लागतील. मग याला वेगळी पद्धत आहे का? तर आहे. काय सांगितलं होतं आपल्याला की त्यांच्यामधला फरक नऊच्या पटीमध्ये येतो. मग आपल्याला फरक किती सांगितला आहे? बहात्तर सातशे वीस सांगितला आहे. याला भागा, सातशे वीसला नऊने भागलं, नव्वा आठ बहात्तर, म्हणजे इथे येणार आहे आठ, म्हणजे बहात्तर भागिले नऊ केलं, उत्तर येतं आठ, आठ लिहून टाकलं. आता याच्यापेक्षा तिसरी सोपी पद्धत, यातला जो फरक सांगितलेला आहे ना तेवढाच फक्त बघायचा अंकातला. हे जे दोन अंक यातल्याच बघायचं, बहात्तर सातशे वीसला न भागायचं नाही, बहात्तर सांगितलंय, बहात्तरला नऊने भागायचं, नऊ आठ बहात्तर म्हणजे आठ येते, म्हणून आठ या ठिकाणी अंक येणार आहे. तिसरी पद्धत काय आहे तर हा अंक लिहा तुम्ही, आठ स्टार स्टार आणि तीन, यांच्यामधला फरक किती सांगितलाय आपल्याला? सातशे वीस. एका खाली एकक अशा पद्धतीनं लिहा, फरक सातशे वीस लिहायचा आहे आपल्याला, सातशे वीस. आता आपण काय करत होतो, जेव्हा फरक काढत होतो तेव्हा काय करत होतो, याच्यामध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, मग याच्यामध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, तर आठ मिळवल्यानंतर दहा होतात. आणि मोठ्या स्थान आहे त्यात काय करत होतो आपण, एक वजा करत होतो, मग इथं उलटं करायचं, एक अधिक करायचं, म्हणजे सातमध्ये एक मिळवले आठ, आली का संख्या? म्हणजे हे देखील गणित, पहिलं गणित जर आपल्या व्यवस्थित लक्षात आलं असेल तर हे गणित देखील त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सोडवता येतं. म्हणजे पहा तीन पद्धती इथे सांगितल्या. पहिल्यांदा पर्याय वापरा, पर्याय वापरून मग तुम्हाला सगळे पर्याय संख्या तयार करावी लागतील, त्यांच्या स्थानिक किमतीची वजाबाकी करावी लागेल. आपल्याला एवढा वेळ नसतो, स्पर्धा परीक्षेचा आपण करतो आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड वेगाने झालं पाहिजे आणि बरोबरही आलं पाहिजे, मग या ठिकाणी वेळ जाणार आहे. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय सांगितली, त्यांच्यामधला फरक सांगितला आहे, तो अंक फक्त पहा, शून्य काढून टाका, त्यातले मधले नऊ काढून टाका, त्यांच्यामधला फरक सांगितला आहे. स्टारच्या खाली ते बघितले तर त्या स्टारच्या खाली बहात्तर येतात, याला नऊने भागा, फरक नऊच्या पटीत असतो, मग बहात्तरला नऊने भागलं आठ येतो, तर बहात्तर भागिले नऊ, नऊ आठ बहात्तर, म्हणजे स्टारच्या जागी आठ येणार आहे. तिसरी पद्धत काय सांगितली, संख्या लिहा, संख्याच्या खाली फरक लिहा. आपल्याला स्टारच्या खाली पाहायचंय, म्हणजे स्टारमध्ये जे लहान स्थान असतं त्यात किती मिळवल्यावर दहा होतात, तर इथं आपण उलटं जात होतो, इथं उलटं जायचं, वरनं खाली येत होता तर खालनं वर जायचं, दोनामध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, आठ, मग इथे आठ लिहा. नंतर इथे काय सांगितलं होतं आपल्याला, याच्यातनं एक वजा करा, मग इथं उलटं करायचं, यात एक अधिक करा, सातमध्ये एक मिळवला आठ, आलं लक्षात. आता पुढील गणित घ्या, पुढील गणित घ्या, नऊ स्टार नऊ स्टार दोन स्टार तीन, नऊ स्टार दोन स्टार तीन या पाच अंकी संख्येत या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोन हजार नऊशे सत्तर आहे. दोन हजार नऊशे सत्तर आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोन हजार नऊशे सत्तर आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पर्याय चार दोन नऊ तीन. पहिला पर्याय चार, दुसरा पर्याय नऊ, चार सॉरी दुसरा पर्याय दोन आहे, तिसरा पर्याय नऊ आहे आणि चौथा पर्याय तीन आहे. आता एक पहिली पद्धत तुम्हाला हे पर्याय वापरावे लागतील. मी पहिला पर्याय वापरला तर संख्या काय होईल? इथे स्टारच्या जागी चार लिहायचा, म्हणजे नऊ चार दोन चार तीन पहिला पर्याय वापरला. दुसरा पर्याय वापरला तर दोन वापरावं लागेल, नऊ दोन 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 तीन. तिसरा पर्याय वापरला तर नऊ वापरावं लागेल, नऊ स्टारच्या जागी नऊ, दोन स्टारच्या जागी नऊ, तीन. आणि चौथा पर्याय वापरला तर तीन घेतला तर नऊ तीन दोन तीन तीन. आणि इथं चार पर्याय होतील. मग यांच्यातला स्थानिक किमतीतला फरक की या स्टारच्या जागी यांच्या स्थानिक किमतीतला फरक दोन हजार नऊशे सत्तर येतो का, यांच्यातला फरक दोन हजार नऊशे सत्तर येतो का, यांच्यातला फरक दोन हजार नऊशे सत्तर येतो का, यांच्यातला फरक दोन हजार नऊशे सत्तर येतो का, आपल्याला पाहावं लागेल. मी इथं प्रत्येक याचं या चारची किंमत चार हजार, या चार हजारमधनं या चारची किंमत चाळीस वजा करावी लागेल. या ठिकाणी या दोनची स्थानिक किंमत दोन हजार, त्यामधनं या दोनची स्थानिक किंमत वीस वजा करावी लागेल. या नऊची स्थानिक किंमत नऊ हजार येईल, त्यातनं या नऊची स्थानिक किंमत नव्वद वजा करावी लागेल. या तीनची किंमत तीन हजार येईल आणि त्यातनं या तीनची किंमत तीस वजा करावी लागेल. मग ही चार गणितं तुम्हाला सोडवावी लागतील. म्हणजे या पद्धतीने एक पद्धत आहे.
या पद्धतीनं आपल्याला सोडवावं लागेल. म्हणजे पहिल्यांदा या पद्धत. आता या चार गणितं सोडवायला लागणारा वेळ खूप जाणार आहे. मी इथं बघितलं तर आपल्याला इथे दोन हजार नऊशे सत्तर, चार हजारमधनं चाळीस गेले तीन हजार नऊशे साठ, दोन हजारमधनं वीस गेले एक हजार नऊशे ऐंशी, नऊमधनं नऊ हजारमधनं नव्वद केले आठ हजार नऊशे सत्तर, आठ हजार नऊशे दहा येईल आणि इथे दोन हजार नऊशे सत्तर येईल. म्हणजे उत्तर पहिला चौथा पर्याय येणार आहे दोन हजार नऊशे सत्तर. मग आपल्याला कसं सोडवलं पाहिजे, तर तुम्हाला एक पद्धत सांगितली की या ठिकाणी फरक किती दिलेला आहे दोन हजार नऊशे सत्तर. मग तो फरक लिहा इथे दोन हजार नऊशे सत्तर, संख्या खाली लिहा फरक. आता हा स्टारच्या जागी हे दोन आहेत अंक, त्याखाली बाण मारा. काय झाली ही दोन, या दोन अंकांनी संख्या तयार काय झाली सत्तावीस. फरक नऊच्या पटीत असतो. मी या सत्तावीसला फक्त, सगळ्या संख्येला नाही, या दोन अंकांनाच फक्त नऊने भागायचं. मी संख्या झाली सत्तावीस, सत्तावीसला नऊने भागलं नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी अंक येणार आहे तीन. लक्षात आलं का? अगदी सोपी पद्धत आहे, फक्त तो फरक पाहायचा. नसेल लक्षात येत तर तिसरी पद्धत पहा. तिसरी पद्धत नऊ स्टार दोन स्टार तीन. आता याच्यामध्ये फरक जो दिलेला आहे त्यांच्यामधला फरक खाली लिहून टाका दोन हजार नऊशे सत्तर. आपल्याला काय सांगितलंय की जे लहान स्थान आहे, लहान स्थान त्याच्यामध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, म्हणजे सातमध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, तीन मिळवल्यानंतर मग इथे तीन येणार आहे. म्हणजे इथे तीन आला म्हणजे इथे पण तीन येणार आहे. किंवा दुसरं काय सांगितलं होतं की मोठ्या स्थानमधनं एक वजा करायचा, इथे उलटं करायचं, मोठ्या स्थानाचा जो फरक आहे त्यातनं त्यात एक अधिक करायचा, म्हणजे दोनमध्ये अधिक एक केले तीन, झालं गणित. स्टारच्या जागी कोणता अंक येणार आहे, तीन हा अंक येणार आहे. अगदी सोपं आहे, समजून घेतलं तर काही अडचणी येत नाहीत. चला पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न घ्या. नऊ स्टार प्रश्न घ्या, नऊ स्टार नऊ स्टार सात आठ स्टार सात आठ स्टार या पाच अंकी संख्येत या हे जे कच्चं काम आहे ते पटपट लिहून घ्यायचं आहे. म्हणजे माझ्या अगोदर एक तर तुम्ही सोडवून झालेलं असलं पाहिजे, नसेल तर हे लिहून तरी पटपट पटपट घेतलं पाहिजे.
नऊ स्टार सात आठ स्टार या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून स्टारच्या जागी समान अंक असून समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक नऊ हजार सॉरी नऊशे नव्याण्णव आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक नऊशे नव्याण्णव आहे. तर तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? या काही वेळा प्रश्न विचारला जातो, तर ती संख्या कोणती, तर ती पाच अंकी संख्या कोणती किंवा स्टारच्या जागी कोणता अंक येईल. आता याचे पर्याय पहा. याचे पर्याय आठ दोन नऊ एक. पहिला पर्याय आहे पहिला पर्याय आहे आठ दोन नऊ एक. पहिला पर्याय आठ दोन नऊ एक. आता इथं त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक नऊशे नव्याण्णव दिलेला आहे. जर आपल्याला सोडवायचं म्हणलं तर पर्याय वापरावे लागतील. स्टारच्या जागी पहिला पर्याय वापरला, इथे आठ येईल, इथे आठ येईल, म्हणजे संख्या तयार काय होईल अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. आणि यांच्यामधला फरक दुसरा पर्याय वापरला तर दोन वापरला तर नऊ दोन सात आठ दोन, म्हणजे संख्या झाली ब्याण्णव हजार सातशे ब्याऐंशी. तिसरा पर्याय वापरला नऊ तर संख्या बनेल नऊ नऊ सात आठ नऊ, म्हणजे संख्या होईल नव्याण्णव हजार सातशे एकोणनव्वद. आणि चौथा पर्याय वापरला तर नऊ एक सात आठ एक, म्हणजे चारही पर्याय चेक करावे लागतील आणि त्यांच्यामधला फरक नऊशे नव्याण्णव येतो का पाहावं लागेल. पहा या ठिकाणी यांच्या स्थानिक किमतीतला फरक नऊशे नव्याण्णव येतो का हे पाहावं लागेल. पहा आता स्थानिक किमतीतला फरक, आता इथं नऊशे नव्याण्णव येतो का, इथे या आठची स्थानिक किंमत किती येईल आठ हजार, या स्थानिक किंमत किती येईल आठ, आठ हजारमधनं आठ गेले सात हजार नऊशे ब्याण्णव येईल.
या आठचा फरक आहे नऊ आठ बहात्तर, बहात्तर लिहून टाका, मध्ये मोकळे घर नऊ लिहा. म्हणजे हे पण अवघड आहे अशातलं नाही. यातला फरक ते सारखे दोन अंक घेतले म्हणजे यातला फरक किती येणार आहे? नऊ दोन्ही अठरा. म्हणजे यांची वजाबाकी तुम्हाला अगोदर सांगतो बघा, वजाबाकी या अठरा लिहिले, मध्ये किती दोन घर आहेत, दोन वेळा नऊ. पहा या दोनची स्थानिक किंमत किती येणार आहे? दोन हजार. या दोनची स्थानिक किंमत किती येणार आहे? दोन. करा वजाबाकी, दोन हजारमधनं दोन वजा केले एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव येते. आता यांच्यामधला फरक मी अगोदर व सांगतो, या नऊ आणि नऊ, नऊ मधला फरक नऊच्या पटीत असतो, नवी नवी एक्क्याऐंशी, म्हणजे इथे येणार आहे एक्क्याऐंशी आणि मध्ये मोकळी घरं दोन आहेत म्हणजे दोन वेळा नऊ येणार आहे, म्हणजे यांच्या स्थानिक किमतीला फरक आठ हजार नऊशे एक्क्याण्णव येणार आहे. बघू आपण लगेच, नऊची स्थानिक किंमत किती येणार आहे? नऊ हजार. या नऊची स्थानिक किंमत नऊ हजार, या नऊची स्थानिक किंमत नऊ. बघा वजाबाकी करून नऊ हजारमधनं नऊ गेले आठ हजार नऊशे एक्क्याण्णव. आता इथे यांच्यामधला फरक कसा असतो? नऊच्या पटीत, म्हणजे एक आहे, मग एक मधला एक नव्वे नऊ, मी नऊ नुसते मांडायचे म्हणल्यावर कसे दोन ठिकाणी मांडायचे नऊ, मी ते कसे मांडले पाहिजे? इथे शून्य मांडला पाहिजे आणि इथे नऊ मांडला पाहिजे. मध्ये दोन घर आहे तिथं काय येतो? नऊ. पहा यांच्यामधला फरक नऊशे नव्याण्णव येतोय. बा उत्तर आपल्याला नऊशे नव्याण्णव दिले म्हणजे उत्तर त्या स्टारच्या जागी कोणता अंक येणार आहे? एक अंक येणार आहे. आता पद्धतीनं एकची स्थानिक किंमत एक हजार, या एकची स्थानिक किंमत एक, एक हजारमधनं एक गेले नऊशे नव्याण्णव येतात. म्हणजे या पद्धतीने सोडवायला वेळ लागतो असं नाही, पण पटपट पटपट आलं पाहिजे. तेवढा वेळ आपल्याला स्पर्धा परीक्षेत नसतो. दीड तासात आपल्याला पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे असतात, तेवढा वेळ पुरेसा नाही आहे. मग तिथं वेगाने केलं तर आपल्याला हे शक्य होतं. आता दुसरी पद्धत वापरा. दुसरी पद्धत काय करायचं, याच्या खाली बाण मारा, बाण काढा, याच्या खाली, याच्या खाली फरक लिहून टाका नऊशे नव्याण्णव. आता इथं नऊ लिहिलं, इथे नऊ लिहिलं, इथं नऊ, इथं मोकळं घर राहील. म्हणजे लिहिताना एक खाली एक आला पाहिजे नऊशे नव्याण्णव. आता इथे मोकळं घर आहे म्हणजे इथं शून्य लिहायचा, इथे मोकळे घर आहे इथं शून्य लिहायचा. आता काय तुम्हाला क्लुप्ती सांगितली, जे लहान घर आहे, लहान स्थान आहे त्याच्यामध्ये काय करायचा, किती मिळवल्यानंतर दहा होतात बघायचं. मग नऊ आहेत, नऊ मध्ये किती मिळवल्यावर दहा होतात, तर एक मिळवल्या, म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे अंक एक, नऊ आणि एक दहा. आणि जे मोठं स्थान आहे याच्यामध्ये काय म्हणलो आपण, याच्यामध्ये एक ॲड करायचा, मग शून्य इथं स्थान मोठं स्थान, मग शून्यामध्ये एक ॲड केला, एक अधिक केला, एक येणार आहे. म्हणजे आलं का उत्तर लगेच, अगदी सोप्या पद्धतीनं. आता त्या दुस तिसरी पद्धतीमध्ये, आता ही तिसरी पद्धत आपण अगोदर सांगितली. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये काय होतं, ही संख्या लिहून घ्यायची नऊ स्टार सात आठ, याच्यामधला फरक किती सांगितलाय नऊशे नव्याण्णव लिहा, नऊ स्टार सात आठ स्टार.
नऊशे नव्याण्णव एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, बाकीचे शून्य. मग आपल्याला जे स्टार आहेत त्या ठिकाणी या दोघांची मिळून काय झाली संख्या? शून्य नऊ, म्हणजे नऊ झाली. मग तो नऊच्या पटीत असतो, मग नऊला नऊने भागलं तर उत्तर किती येतं? नऊला नऊने भागलं उत्तर एक येतं. म्हणजे या स्टारच्या जागी काय असणार आहे? एक हा अंक असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार येणार आहे. ती संख्या विचारली असेल तर एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याऐंशी ती संख्या आहे. जर त्या स्टारच्या जागी कोणता अंक विचारला असेल तर स्टारच्या जागी एक हा अंक आहे. ओके, अगदी व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.